नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत आणि तरी देखील जातीवाद कमी होण्याचं नाव घेत नाही आणि त्याचसोबत बौद्ध समाज, मागासवर्गीय, दलित हे जे आहेत हे देखील सुधारण्याचं नाव घेत नाही आहे. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. त्या व्हिडिओमध्ये एक महाराज ज्या एका व्यक्तीला शिवीगाळ करतोय. तो जो महाराज शिवीगाळ करतोय तो महाराज देखील कुठला साधासुधा महाराज नाही, तर तो एक महंत आहे आणि तो त्या एरियामधील खूप फेमस असा महाराज आहे. आणि ज्यानंतर ज्या व्यक्तीला शिवीगाळ होती तो शिवीगाळ खातोय तो देखील कोणी साधासुधा नाही, तर तो एका राज्यमंत्र्याचा मुलगा आहे. आणि त्या दोघांमध्ये असं अचानक काय होतं कोणास माहीत, पण त्यानंतर ज्या अचानक तो महाराज उठतो आणि त्या राज्यमंत्र्याच्या मुलाला शिवीगाळ करायला लागतो आणि शिवीगाळ चालू असताना देखील त्या मंत्र्याचा मुलगा उठतो आणि त्या महाराजांच्या पायावरती डोकं टेकवतो आणि त्यानंतर तो महाराज जो आहे शिव्यांचा सपाटा चालूच ठेवतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामधून असं दिसून येतंय आजही दलित, मागासवर्गीय या लोकांना जे आहे टार्गेट केलं जातं किंवा हे लोक देखील सुधारण्याचं नाव घेत नाहीये. तसं तर अशा टॉपिकवरती व्हिडिओ बनवणं गरजेचं देखील नाही, परंतु ज्यावेळेस मागासवर्गीय, दलित किंवा मग S C S T category related topic असतो तेव्हा तो कव्हर करावाच लागतो, म्हणून त्याबाबत व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, संपूर्ण प्रकरण कुठलं आहे, काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सदरील व्हिडिओ जो आहे तो उत्तर प्रदेशमधील आहे असं सांगितलं जात आहे. उत्तर प्रदेशमध्ये जे आहे मित्रांनो, एक मन्नू कोरी नावाचा मागासवर्गीय मंत्री आहे आणि त्याचा मुलगा होता चंदू कोरी. हा जो आहे मित्रांनो एका महंताला भेटायला जातो एका मंदिरामध्ये. त्या ठिकाणी गेल्यानंतर राम लखन नावाचा जो महंत असतो मित्रांनो, त्यांच्यासोबत त्याचं बोलणं चालू असतं. त्या महंतासोबत बोलणं चालू असताना अचानक त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसतं आणि ते बिनसल्यानंतर तो जो महंत आहे त्याला थेट त्या मंत्र्याच्या मुलाला थेट मंदिरातून हाकलून देतो. फक्त हाकलूनच देत नाही तर आई बहिणीहून शिवीगाळ करतो आणि त्यानंतर त्याला त्याची लायकी दाखवतो आणि त्या मंदिरातून हाकलून देतो. आणि हाकलून देत असताना फक्त त्याला शिवीगाळच नाही करत तर त्याला धक्काबुक्की देखील करतो. आणि एवढा मोठ्या मंत्र्याचा मुलगा असताना देखील त्याला कुठल्या प्रकारची इज्जत दिली जात नाही किंवा त्याला कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी भिलं जात नाही. त्याला थेट आई बहिणीवर शिवीगाळ होते, मंदिरातून हाकलून दिलं जातं. आणि तो मंत्र्याचा मुलगा करतो काय तर विरोध करण्याऐवजी तो त्या म महाराजाच्या किंवा तो कोणी महंत आहे त्याच्या पाया पडायला जातो. यावरनं यांची लायकी दिसून येते आणि यांना निवडून देणाऱ्यांची निवडून देणाऱ्या एस सी एस टी कॅटेगरीतील लोकांच्या बुद्धीची देखील कीव येते. कारण अशा लोकांना आपण निवडून देतोय की ज्यांना स्वतःचा आत्मसन्मान देखील नाही आहे आणि ती लोकं आपलं त्या ठिकाणी नेतृत्व करणार आहेत, जे शिव्यागाळ खाणार आणि समोरच्या लोकांच्या पाया पडणार. तो राज्यमंत्र्याचा मुलगा जरी असला तरी देखील तो त्या ठिकाणी जिल्ह्यामधली कुठली तरी मोठी एक निवडणूक आहे, जिल्हा परिषद वगैरे, त्या ठिकाणी तो निवडून आलेला आहे. मग तुम्ही विचार करा, एका जिल्हा परिषदचा सदस्य असणारा एक व्यक्ती जो आहे त्याला देखील अशी वागणूक, अशी शिवीगाळ दिली जात असताना तो पाया पडतोय तर त्या व्यक्तीबद्दल काय बोलावं. सध्या सोशल मीडियावरती तो व्हिडिओ अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.